नमस्कार मित्रांनो, welcome back to Laxmiputra vlogs. तर गावात आणि शहरात अजूनही भरपूर फरक आहे. तर गावातले मुलं आणि शहरातील मुलं काय करतात, फ्री टाईम आहे ते कसे घालवतात, मी तुम्हाला त्याबद्दल थोडं बोलणार आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, जे लहान मुलांची खेळण्याची वय असतं. आजकाल पेरेंट्सने त्यांना मोबाईल देतात आणि मुलं मोबाईल घेतात. मोबाईल घेऊन खेळायचे ते काय एवढं जास्त सिरियस घेत नाही. तर मी तुम्हाला आमच्याच बिल्डिंगमधले, आमच्या सोसायटीमधले काही गोष्टी दाखवतो, तर तुम्हाला कळेल की पोरांचे इंटरेस्ट कशात आहे. तर मी तुम्हाला काही पोरं दाखवतो आणि त्यांच्याशी आपण चर्चा करूया. जेव्हा तुमची शाळा आणि कॉलेज नसतं आणि तुम्ही घरी येता तेव्हा काय करता तुम्ही?
झोपतो.
तू काय करतो? त्याच्या व्यतिरिक्त, अभ्यासाच्या व्यतिरिक्त काय करतो बॉडी फिट ठेवण्यासाठी?
एक्सरसाइज करतो, पुशअप मारतो.
एक्सरसाइज करतो, ही चांगली गोष्ट आहे. तुला माहिती आहे का, तर आपल्याच बिल्डिंगमध्ये तिथं दहा बारा सायकल आहेत. ते सायकल कुणाचे माहिती आहे का? चल बघू बघूया कसं सायकल ते. मी तुम्हाला दाखवतो. आमच्या सोसायटीमध्ये असे भरपूर सायकल आहेत, पोरं ते उचलत नाही. आणि तर ते सायकल जर गावात असले गावात असेल तर ते अतिशय इम्पॉर्टंट, मुलांना लय आवडतं. तुम्हाला दाखवतो, सायकल धूळ पडून पडलेले आहेत, पण कोणी खेळत नाही. काय खेळत नाही म्हणजे जास्तीत जास्त मुलं हे मोबाईल गेम, मोबाईलमध्ये गेम खेळतात आणि मोबाईलमध्येच बसतात. तुम्हाला मी इथं दाखवतो सायकल बघा, तुम्ही हे बघू शकता. हे बघा सायकल आहेत, सगळे नवीन आहेत, नवीन सायकल आहेत आणि इथं पडलेले आहेत. कारण एवढे पैसे वगैरे देऊन प्रत्येक सायकलची किंमत पाच हजारच्या वरतीच आहे आणि एवढं भारी भारी सायकल त्यांनी इथं धूळ खात टाकलेलं आहे. तर मित्रांनो, हीच सायकल अजूनही गावामध्ये पोरांना भेटत नाही, पण शहरात पोरांना एवढं महागडे सायकल आणून असे धूळ खात बसलेले आहेत. आणि ते बघा, तुम्हीच विचार करा की जास्तीत जास्त मुलं सायकल खेळलं पाहिजे. सायकलिंग केलं की तंदुरुस्त होतं, ह्याच्याकडे लक्ष नाही. मुलं जास्त काय करतात आजच्या टाईममध्ये, मोबाईलमध्ये गेम खेळतात. तर तुम तुम्हाला काय वाटतं, मोबाईलमध्ये गेम खेळायला पाहिजे की सायकल खेळलं पाहिजे?
सायकलिंग केली पाहिजे. सायकलिंगनी सायकलिंगने आपल्याला हाय आपली हाईट वाढते, आपली ग्रोथ वाढते, आपले मन इकडे तिकडे भटकत नाही, म्हणजे एकच फोकस राहतो डोक्यात.
तुझ्या मित्राला तू कधी सांगितलं का सायकल खेळायला चला म्हणून?
सांगितलंय, पण आता ते ऐकत नाही. त्याला आपण आम्ही काय करायचं? त्यांना सांगितलं मी, सायकल चालवायला जाऊ, हे करायला जाऊ, सकाळी सकाळी चांगलं असतं चालवण्यासाठी, पण ते मोबाईलमध्येच बघत असतात दिवस रात्र मोबाईल मोबाईल करत असतात. मग ते आपण बोलून काय फायदा नाही. मग एकटं एकटं जायचं असतं. आपण आता एकटं एकटं जायचं, व्यायाम करायचं, सायकलिंग चालवायची आणि यायचं वापस.
धन्यवाद रोहन. तू कमीत कमी शंभरमधला दोन तीन तर विद्यार्थी गा शहरातून असं निघत आहेत की ते शरीरावरती लक्ष देत आहेत आणि आहारावरती लक्ष देत आहेत आणि बॉडी फिट ठेवतात. तसं रोहन दिसतोच, रोहनची बॉडी चांगलीच आहे आणि रोहन एक्सरसाइज करतो हे दिसतंच.
अ, मी सायकलचं उदाहरण का देत आहे की आपल्याला कधी एका कोण तर आपल्याला एक पन्नास रुपये विचारलं, शंभर रुपये विचारलं तर आपण हात झटकतो आणि की देत नाही. पण अ, हे बघा एवढे महागडे सायकल इथं त्यांनी धूळ खात पडले आहेत. आता ते खेळू पण शकत नाही एवढ्या कंडिशनला ते सायकल, पण सगळे नवीन सायकल आहेत बरं का. तर आ- आणायचं हौशीने आणि असं ठेवायचं. पण अशाच प्रकारे हे लहान लहान मंडळीचे, मी तुम्हाला दाखवतो मोठ्या मंडळीचे पण शौक आहे. तर त्यांच्या गाडी कित्येक दिवस पडून आहेत आणि एकदम भारी गाडी आहे, पण नवीन आहे. ते तुम्ही गाडी दाखवतो, चला तुम्हाला आता मी गाडी बघूया. मोठ्या लोकांचे पण मित्र वगैरे असतात तर त्यांना मदत हवी असते, पण आपण कधी गाडी वगैरे देत नाही. तर अ, तुम्हाला मी दाखवतो काही गाड्या पण धूळ खात पडलेल्या आहेत इथं, बरोबर ना. जर त्यांच्या मित्रांना जर तुम्ही मदत केला, त्या गाडी दिला, तर काही मित्र त्यांचे आयुष्य बदलतं. कारण गाडी घेणं सगळ्यांची कॅपेबिलिटी नसते सध्या. तर तुम्हाला मी दाखवतो गाडी पण इथं धूळ खात पडलेली आहे. हे बघा आर एक्स हंड्रेड हे तर टॉप मॉडेल, एका काळाचा टॉप मॉडेल होता हा यमाहा. हे बघा ही गाडी आहे यमाहा, यानी की आर एक्स हंड्रेड म्हणतात याला. तर अ, हे बघा आर एक्स हंड्रेड इथं एवढी भारी गाडी आहे. तर अ, हे गाडी असे हे बघा असं रांगाने धूळ खात पडलेलं आहे. हे दहा बारा गाड्या आहेत आणि दहा बारा सायकल आहेत. तर मला बोलायचं असं आहे की अ, एवढं सगळं असून तर अ, एकमेकांना मदत केलं की किती छान होतं, असं मला या उद्देशानं हा व्हिडिओ बनवायचं होतं आणि बनवलेलंच आहे. कारण हे बघू शकतो मी एवढे अ, महागडे गाड्या, महागडे सायकल, टॉप मॉडेलचे गाड्या आहेत ते. तू आता तुझ्या मित्रांवर सांगणार आहे का अ, मोबाईलमध्ये गेम खेळू नका, तो मोबाईल बघू नका, त्याच्याऐवजी सायकल जे धूळ खात पडलेलं आहे त्यांना स्वच्छ करा आणि तुम्ही ते खेळा, असं बोलणार आहे का?
सांगण्याचा प्रयत्न करेल. आता ऐकलं तर ऐकलं, नाही तर आता त्यांची मर्जी, आपण काय त्यांच्या मर्जी मर्जी पुढे जाऊ शकत नाही ना.
तर रोहन असं म्हणतो की रोहन आता त्यांना सांगणार आहे, मी पण आमच्याच सोसायटीमधले विद्यार्थी आहे, मी त्यांना ट्राय करेन, मोटिवेट करेन. कारण अ, मी आजच असंच बघितलं, लक्ष गेलं माझं की एवढं सायकल आणि एवढं गाड्या कसं काय धूळ खात पडलेलं आहे. तर एक मी एक चौकशी केली, तर अ, चौकशीवर असं मला कळालं की ते दोन तीन वर्ष झाले आणले नवीन आणि आहे तसंच ठेवले. कारण मुलं मोबाईलवरती जास्त लक्ष देतात, मोबाईलवरती गेम खेळतात आणि बॉडी ॲक्टिव्हिटी करत नाही, फिजिकल ॲक्टिव्हिटी जास्त नाही. म्हणून अ, मुलं आजकाल लईच टेन्शनमध्ये जातात, डिप्रेशनमध्ये जातात आणि अभ्यासामध्ये जास्त लक्ष देत नाही. तर त्याचंच कारण आहे, कारण सायकलिंग केले, बाहेर ग्राउंडला गेले तर मुलांची जडणघडण चांगली होती आणि मुलं तंदुरुस्त होतात आणि मेंटली फिट होतात. त्यासाठी मोबाईलच्या ऐवजी पालकांनी चांगली काम केलेले, पालकांनी का चांगली गोष्ट काय, त्यांना सायकल आणून दिलेले, पण त्यासोबत त्यांनी पालकांचे पण एक कर्तव्य आहे की त्यांनी जास्तीत जास्त मुलं अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि जास्त मुलं फिजिकली फिट राहायला पाहिजे, त्यासाठी पण त्यांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे. आणि जे पालक आहेत ज्यांचे गाड्या गिड्या अ, बंद पडलेल्या आहेत तर त्यांनी पण त्यांचे दुरुस्ती करून तुम्ही त्यां तुमच्या मित्रांना मदत करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आजची जो व्हिडिओ आहे हे totally mobile versus physical activity होता. तर अ, असं वाटतं मला रोहनचे त्याचे मित्र ऐकतील आणि उद्यापासून ते सायकल चालवायला सुरुवात करतील.
तू पण सायकल चालवता?
हो, चालवतात.
एक्सरसाइज करता का?
हो.
Okay, good. म्हणजे काही विद्यार्थी आहेत, आम- आपलं काही मुलं आहेत, ते चांगलं काम करतात. सगळेच असे नाही, पण अ, सायकलच्या बाबतीत अथवा फिजिकलच्या बाबतीत आपण अतिशय अ, जागरूक राहायला पाहिजे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा जो उद्देश होता तो पूर्ण झालेला आहे. अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी माझ्या चॅनल लाईक आणि subscribe करा. धन्यवाद.